शैलेंद्र देवळाणकर सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. शैलेंद्र सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मुळात इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत, 7 कमांडर किंवा 7 प्रमुख जे आहेत म्होरके त्यांना ठार केल्याचा दावा केला जातोय. काय इस्रायलकडनं कंबरडं मोडण्याचं काम एकीकडे सुरू झालेलं आहे आणि कोणती अशी मोठी ताकद त्यांच्या हाती आली आहे?
नाही, नक्कीच आहे. म्हणजे ज्या पद्धतीचा आक्रमक अशा स्वरूपाचा स्टँड हा नेतन्याहू यांच्याकडनं घेतला जातोय, तुम्ही बघा साधारणतः गेल्या एक महिन्यामध्ये जर एकूण सगळे आपण इव्हेंट्स पाहिले तर ज्या वेळेला इराणचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्षांचा शपथविधी होता, त्या शपथविधीला हमासचा सर्वोच्च नेता हनिया हा तेहरानमध्ये, इराणच्या राजधानीमध्ये गेला होता, त्या ठिकाणी त्याला उडवण्यात आलं. खरं तर एवढ्या प्रचंड सिक्युरिटीमध्ये त्याला उडवलं, त्यानंतरही इराण रिटॅलिएट करेल असं वाटलं होतं, पण इराणने रिटॅलिएट नाही केलं. त्यानंतर हिजबुल्लाच्या बाबतीमध्ये त्यांनी का दक्षिण लेबनानमध्ये एक मोठं ऑपरेशन केलं आणि त्यानंतर हसन नसरुल जो त्यांचा सर्वोच्च नेता त्याला उडवलं. त्यानंतर त्यांचे 2 कमांडर त्यांनी तिथले उडवले. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वी पेजरचे जवळपास 8,500 बॉम्बस्फोट घडून आणले आणि ज्याच्या माध्यमातून अनेक जखमी झाले. खरा आकडा हा पुढे येऊ शकला नाहीये. तर बेंजामिन नेतन्याहू यांनी नुकतंच युनायटेड नेशनचं जनरल असेंब्लीचं न्यूयॉर्कमध्ये जे सेशन झालं त्यामध्ये देखील आक्रमक भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही, युद्ध थांबवणार नाहीये. याचा अर्थ असा दिसतो आहे की त्यांनी अत्यंत आक्रमक पद्धतीने ह्या संपूर्ण प्रकरणाकडे बघायला सुरुवात केलेली आहे. विशेष महत्वाची बाब आपण लक्षात घ्या यामध्ये की हिजबुल्लाची संघटना आहे ज्याच्या विरुद्ध आता इस्रायलनी आक्रमक धोरण स्वीकारलेलं आहे. खरं तर ही इराण पुरस्कृत संघटना आहे. इराण हा शियापंथीय देश आहे आणि हिजबुल्ला पण शियापंथीय संघटना आहे आणि हे सगळेजण हमासला समर्थन देत आहेत आणि हमास ही सुन्नीपंथीय संघटना आहे. त्यामुळे आता प्रश्न असा पडतो आहे की याच्यामध्ये इराण एवढा इंटरेस्टेड का बरं आहे? इतर इस्लामिक देश का शांत बसलेले आहेत? मग तो जॉर्डन असेल, त्याच्यामध्ये इजिप्त आहे, सौदी अरेबिया आहे, UAE आहे, कतार आहे, हे सगळे देश शांत आहेत. हे कोणत्या प्रकारचे रिॲक्शन द्यायला तयार नाहीये. आणि खरा संघर्ष आता हमास आणि इस्रायल हा बाजूला राहिला आहे आणि आता इस्रायल आणि इराण मधला संघर्ष होतो आहे. हिजबुल्ला असेल, हमास असेल किंवा हौती सारखी संघटना असेल, हे सगळे इराण पुरस्कृत संघटना आहेत. त्यामुळे एकतर इराणचा यामागचा उद्देश लक्षात घेणं गरजेचं आहे. एक इराणला प्रामुख्याने इस्लामिक जगताचं नेतृत्व करण्याचं एक त्यांची एक मानसिक इच्छा आहे जी त्यांना पूर्ण करण्याची आहे. कारण आता पॅलेस्टाईनच्या पाठीशी सुन्नी इस्लामिक देश उभे राहताना दिसत नाहीये. उलट सुन्नी इस्लामिक देश इस्रायल बरोबर जुळून घेण्याचा प्रयत्न करत आहे. UAE असेल, सौदी अरेबिया असेल, कतार असेल, यांचे इस्रायल बरोबरचे संबंध सुधारत आहेत आणि अशा वेळेला इराणने पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष, पण हा संघर्ष चिघळेल का हा मोठा प्रश्न आहे. पण आता यामध्ये इराण हा डायरेक्टली इस्रायलवरती अटॅक करू शकत नाही. याचं कारण असं की इस्रायल हा न्यूक्लिअर वेपन कंट्री आहे. इराणवरती आर्थिक निर्बंध आहेत, त्यामुळे इराणला एवढी हिंमत करणं किंवा युद्ध करणं परवडणारं नाही. इराणची आर्थिक अवस्था अत्यंत वाईट आहे, त्यामुळे इराण अप्रत्यक्षपणे हिजबुल्लाच्या माध्यमातून या गोष्टी करू शकतो. पण एवढं सगळं करूनही अजूनही हिजबुल्ला आणि इराण शांत आहेत, हे आश्चर्यकारक आहे. कदाचित ते एका मोठ्या हल्ल्याच्या तयारीत असू शकतात.
शैलेंद्र सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीनं हल्ले म्हणजे लेबनॉन, सिरिया, पॅलेस्टाईनवरती आणि येमेनवरती इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ले करणं हे एकाच वेळेला इस्रायलनं असं चारही देशांवरती टार्गेट का ठेवले, यामागचं काय कारण असेल?
एक लक्षात घ्या की ह्या ज्या इस्रायलच्या विरुद्ध सक्रिय असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांची काम करण्याची पद्धत आहे. ह्या मग त्याच्यामध्ये तुम्ही हमास असेल किंवा हिजबुल्ला असेल किंवा हौती असेल, हे काय करतात, हे प्रामुख्याने यांची जी सगळी तळ आहेत किंवा यांची जी शस्त्रास्त्र आहेत ही प्रामुख्याने सिव्हिलियन लोकॅलिटीजमध्ये ठेवली गेलेली आहे. दक्षिण लेबनॉनमध्ये 2005 नंतर तर आता 24 म्हणजे साधारणतः गेल्या 19 वर्षांमध्ये हिजबुल्ला या संघटनेने दक्षिण लेबनॉनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वसाहती तयार केल्या. या वसाहतीमध्ये सामान्य माणसं राहत आहेत आणि त्याच्या तळघरामध्ये मोठे मोठे सुरुंग भुयार तयार केले गेले आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठा ठेवण्यात आला. जो प्रकार हमासनी गाझामध्ये केलेला होता तोच प्रकार इथं आहे. आणि ज्यावेळेला संघर्षाची परिस्थिती तेव्हा ते महिलांना, लहान मुलांना पुढे करतात आणि त्याच्या माध्यमातून सिव्हिलियन कॅज्युअलिटीज वाढताना आपल्याला दिसून येत आहे. आता जी मुळात भीती जी इस्रायलला आहे ती हीच भीती आहे की त्यांना आता हमासपेक्षा सुद्धा हिजबुल्लाकडनं जास्त, कारण 2005 मध्ये हिजबुल्ला आणि इस्रायलमध्ये मोठं युद्ध झालं होतं, त्यानंतर गेल्या 19 वर्षांमध्ये युद्ध झालेलं नाहीये, पण त्यांना प्रामुख्याने हिजबुल्लाची जास्त भीती, कारण हिजबुल्लाकडे शस्त्रास्त्र आहेत आणि ते ज्या पद्धतीने काम करतात, फॉर एक्झाम्पल ते पेजर वापरत होते. पेजर ते का वापरत होते, कारण कोणत्या प्रकारचं मोबाईल ट्रॅकिंग नेटवर्क जिथं नसतं किंवा असं नेटवर्क असेल ते इस्रायल ट्रॅकिंग करू शकतं, म्हणून ते अत्याधुनिक म्हणजे अगदी जुन्या टेक्नॉलॉजी वापरून काळजी घेणारा एक नेटवर्क आहे आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्यांना निष्प्रभ करणं हे इस्रायलसाठी अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे आता त्यांची कारवाई ही प्रामुख्याने हिजबुल्लाच्या विरोधामध्ये, दक्षिण लेबनानच्या विरोधामध्ये सुरू आहे.
पण एका वेळेला एवढ्या चार चार देशांना अंगावर घेणं इतका खरंच म्हणजे इस्रायल एवढा स्ट्रॉंग झालेला आहे का?
नाही, निश्चित आहे. हे लक्षात घ्या, आतापर्यंत अरब देश आणि इस्रायल यांच्यामध्ये 4 मोठी युद्ध झालेले आहेत. एवढंच नाही तर हमास बरोबर किंवा पॅलेस्टाईन बरोबर त्यांचे 3 इंतिफादा म्हणजे 3 संघर्ष हे झालेले आहेत. आणि आश्चर्याची बाब आहे की इतका छोटासा देश आहे ज्याचा आकारमान मुंबईपेक्षाही कमी आहे, लोकसंख्या एवढी कमी आहे, असा देश हा त्याच्या शेजारच्या देशांच्या भूमी पण जिंकतो. म्हणजे केवळ त्यांनी स्वतःची भूमी रिटेन केलेली नाही. आता जॉर्डन असेल, लेबनन असेल, सिरिया असेल, यांच्या अनेक लँड त्यांनी आपल्याकडे घेतलेले आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावरती एक्सपान्शन ते करत आहेत.
त्याचं सगळ्यात महत्वाची बाब त्यांच्या मागे असे की त्यांच्याकडे वेस्टर्न कंट्रीज ज्या आहेत, अमेरिका आहे, यांच्या अत्याधुनिक शस्त्रास्त्र त्यांच्याबरोबर आहे. आज अमेरिकेमध्ये ज्यू लोकांची लॉबी प्रचंड स्ट्रॉंग लॉबी आहे आणि आखातामधल्या अमेरिकेची फॉरेन पॉलिसी गव्हर्न करण्याचं किंवा त्याला दिशा दाखवण्याचं काम ही ज्यू लॉबी अमेरिकेतली करत असती आणि त्यांना फार मोठ्या प्रकारचा रिस्पेक्ट हा अमेरिकेमध्ये आहे. आणि उद्या जर अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 5 नोव्हेंबरला जी निवडणूक अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पदाची आहे, जर <coughs> डोनाल्ड ट्रम्प हे त्या ठिकाणी आले तर लक्षात घ्या की हा आखातामधला संघर्ष आणखी वाढू शकतो, इस्रायलची ताकदही आणखी वाढू शकते.
अगदी. मात्र इस्रायलची ताकद जसं तुम्ही आता उल्लेख केलास की ही नेमकी कोणामुळे वाढलेली आहे हे तर लक्षात येतच आहे, पण कोणते असे महत्त्वाचे मुद्दे आहेत किंवा कोणते असे महत्त्वाचे पॉइंट्स म्हणता येतील की इस्रायलची शक्तिस्थानं आहेत, बलस्थानं आहेत?
त्यांचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकूणच जी ज्यू कम्युनिटी आहे, जिला इंडस्ट्रियस कम्युनिटी असं म्हटलं जातं, अत्यंत कोणत्याही क्षेत्रामध्ये ते पारंगत आहेत, त्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे, अत्यंत कष्टाळू आहेत. आणि तुम्ही बघत असाल की मोठमोठे सायंटिस्ट पासून म्हणजे अगदीच आईन्स्टाईन पासून आपण अनेक उदाहरणं घेऊ शकतो की ज्यू वंशाची लोक होती आणि ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी त्यांनी आपलं एक प्रचंड मोठं स्वतःचं स्थान त्या लोकांनी निर्माण केलेलं आहे. दुसरं असं की त्यांना नेहमी सर्व्हायव्हलचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना एक्झिस्टन्शियल क्रायसिस आहे, म्हणजे जर त्यांनी स्वतःला सक्षम नाही बनवलं तर ते संपून जातील. याचं कारण महत्वाचं की ज्यू लोकांना त्यांची स्वतःची भूमी नव्हती आणि त्यानंतर दुसऱ्या महायुद्धानंतर इस्रायलची निर्मिती ही केली गेली. त्या ठिकाणी जगभरातले ज्यू हा एकत्र आले आणि त्यांना ते टिकवायचं आहे, कारण त्यांचं सगळं सराउंडेड जे इस्लामिक देशांनी आहे, त्यामुळे त्यांना सातत्याने युद्धजन्य परिस्थितीमध्ये राहावं लागतं. त्यामुळे जगातले अत्याधुनिक संरक्षण तंत्रज्ञान हे त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे क्षेपणास्त्र अत्याधुनिक आहेत. आयरन डोम सारखं त्यांनी एक टेक्नॉलॉजी ज्याला आपण मिसाईल डिफेन्स सिस्टम असं म्हणतो ती त्यांनी डेव्हलप केलेली आहे. आज कोणताही शेजारच्या देशांमधलं मिसाईल इस्रायलवरती येऊ शकत नाही, कारण आयरन डोमनी ते पूर्णपणे निष्प्रभ केलं जातं. ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत. पण मला असं वाटतं की त्यांचं एकूणच इकॉनॉमिक पॉवर, त्यांची मिलिटरी पॉवर आणि सातत्याने युद्धजन्य परिस्थितीमध्ये त्यांचं राहणं, त्यांच्यासाठी हा सर्व्हायव्हलचा संघर्ष असल्यामुळे ते सातत्याने त्यांचे अप्पर हँड आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसून येतो.
पण ह्या आता युद्धामध्ये आपण बघितलं की अनेक मोठे देश जे आहेत ते उड्या घेत असतात, मात्र सगळ्यात महत्त्वाचं यावरती संयुक्त राष्ट्रसंघ, ज्यापूर्वी आपण याबद्दल चर्चा केलेली होती की त्यांनी जी भूमिका घ्यायला हवी ती भूमिका घेताना थोडीशी डळमळीत दिसते किंवा मग ज्याला आपण म्हणतो की एकांगी पाहायला मिळते, याचाही कुठेतरी फायदा किंवा फटका जो आहे तो बसतो का?
तो नक्कीच आहे. हे लक्षात घ्या की या संपूर्ण प्रकरणामध्ये युनायटेड नेशन्सनी प्रभावी भूमिका पार पाडणं अत्यंत गरजेचं होतं. युनायटेड नेशनची निर्मिती कशासाठी झालेली आहे? युनायटेड नेशनची निर्मिती झालेली प्रामुख्याने 3 कारणांसाठी.
एक तर जगाला कोणत्याही प्रकारच्या युद्धाचा, संघर्षाचा सामना करावा लागू नये, दुसरं राष्ट्र राष्ट्रांमध्ये सहकार्याचं व्यासपीठ तयार व्हावं आणि तिसरं म्हणजे मानव अधिकारांचं रक्षण व्हावं. या तीन उद्दिष्टांसाठी युनायटेड नेशन निर्माण झाले. पण आज आपण असं बघतोय की आज रशिया युक्रेन संघर्ष चालला आहे, इस्रायल हमास संघर्ष चाललेला आहे, उद्या चीन सारख्या बलाढ्य देशांनी तैवानवरती आक्रमण केलं तर ज्यांना वाचवणार कोण? हे सगळं काम खरं तर युनायटेड नेशनच्या सुरक्षा परिषदेचं आहे. पण सुरक्षा परिषद ही राजकारणाने भरलेली आहे. आता सुरक्षा परिषदेमधले जे तीन कायम सदस्य आहेत, अमेरिका, इंग्लंड आणि फ्रान्स, हे तिन्ही देश जे आहेत हे प्रामुख्याने इस्रायलला पाठिंबा देणारे देश आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती कल्चरल, रिलिजियस स्ट्रॉंग टाईज आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे युनायटेड नेशन्स ही अशा देशांच्या इशाऱ्यांवरती चालते जे देश पैसा देतात. अमेरिका सगळ्यात जास्त पैसा देतो. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आज आपल्याला असं बघतं की ते इस्रायलच्या विरुद्ध रिझोल्युशन पास करतात, परंतु त्याचा कसलाही परिणाम हा इस्रायलवरती होत नाही. ते कसले आर्थिक निर्बंध टाकल्याचा परिणाम त्यांच्यावरती होत नाही. याचं कारण असं आहे की स्ट्रॉंगली अमेरिका त्यांच्या पाठीशी आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाहीये. त्यामुळे इथं किती जरी युनायटेड नेशन्सनी, खरं तर युनायटेड नेशन्सनी पीस किपिंग फोर्सेस हे त्या ठिकाणी पाठवले पाहिजे. काय United Nation peace keeping forces पाठवत नाहीये? तर त्यामागे हे संपूर्ण देशांचं जे हितसंबंधी राजकारण आहे ते त्याच्यामागे प्रामुख्याने आडवं येत आहे.
अगदी. मात्र शैलेंद्रजी, अशा युद्धजन्य स्थितीमध्ये भारताची भूमिका नेमकी सध्या काय आहे? कारण भारतीय सुद्धा मोठ्या प्रमाणात या भागामध्ये, आखाती प्रदेशामध्ये सुद्धा राहण्यासाठी आहेत. या अनुषंगानं भारताची काही भूमिका?
मला असं वाटतं की हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आज आपण सगळेजण भारतामध्ये हजारो किलोमीटर दूरवरती हा संघर्ष चालू आहे आणि आपण आज त्याच्यावरती चर्चा करतो आहे. त्या संदर्भामध्ये मतमतांतर व्यक्त व्हायला लागली आहेत.
हम्म.
आपल्याला कल्पना असेल की ज्या वेळेला हा जो हसन नसरुल्ला मारला गेला, हिजबुल्लाचा नेता, त्यावेळेला त्याच्या अत्यंत स्ट्रॉंग रिॲक्शन जम्मू आणि काश्मीरमध्ये उमटल्या.
हम्म.
काय कारण आहे जम्मू काश्मीरमध्ये ह्या रिॲक्शन उमटण्याचं? त्याचं कारण असं आहे की हिजबुल्ला ही शियापंथीय संघटना आहे आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये शियापंथीयांचं प्राबल्य आहे, त्यांची मेजॉरिटी आहे.
हम्म.
त्यामुळे स्वाभाविकपणे त्याचे रिपरकेशन्स आपल्याकडे उमटतात आणि हे आपल्याकडचं सगळ्यात महत्वाचं बाब ज्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. दुसरा मुद्दा असा आहे की आजच्या घडीला 42 लाख भारतीय आखातामध्ये राहतात, वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात.
हम्म.
प्रतिवर्षी ते भारताला साधारणतः 40 अब्ज डॉलर एवढा फॉरेन रेमिटन्स ज्याला आपण म्हणतो एवढा पैसा भारतात पाठवतात आणि त्या आपल्या अर्थव्यवस्थेला स्थैर्य प्राप्त करण्यासाठी हा पैसा कामाला येतो.
हम्म.
व आपल्या जी तेलाची गरज आहे भारताची त्यापैकी 70% तेल आपण आखातातून आयात करतो. मग ते सौदी अरेबिया असेल, इराक असेल, पहिले आपण इराणकडनं पण तेल घेत होतो, UAE कडनं घेतो, आपण कतारकडनं गॅस विकत घेतो. हे सगळ्या गोष्टी डिस्टर्ब होतात ज्या वेळेला अशा प्रकारचे संघर्ष निर्माण होतात. मग आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती वाढतात आणि $1 जरी तेलाची किंमत, बॅरलची किंमत या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत वाढली तर आपलं बिलियन डॉलरचं नुकसान होतं, कारण भारत फार मोठ्या प्रमाणावरती तेल आयात करतो. दुसरं म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या भारतीयांची सुरक्षेची चिंता असते, त्यांचे रिस्क्यू ऑपरेशन करावे लागतात, त्यांना आपल्याला इमर्जन्सी इव्हॅक्युएशन करावं लागतं, त्यांना भारतात आणावं लागतं, ते आपल्या अर्थव्यवस्थेवर त्याचा बोजा पडतो.
तर भारताची नेहमी अशा प्रकारची इच्छा असते की हा कोणताही संघर्ष चिघळू नये आणि तो चर्चेच्या माध्यमातून सोडवला जावा. ही भारताची सातत्याने भूमिका राहिलेली आहे. कारण जेव्हा असे संघर्ष होतात त्याची आर्थिक झळ ही मोठ्या प्रमाणावरती भारताला बसते.
खरंय खरंय. पण या अनुषंगानंच आता येत्या काळामध्ये भारत नेमकी काय भूमिका घेतो आणि उघडपणे समोर येऊन बोलतो का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद शैलेंद्रजी, आमच्याशी बोललात आणि सविस्तर चर्चा केलीत, माहिती दिलीत यासाठी.